बोलणारे नाही म्हणून मला हा आयोजक हे सगळं काही भूमिका पार पाडाव्या लागतात. आणि गेल्या वीस वर्षापासून आपण बीड जिल्ह्यामध्ये काम करतोय, आमची संस्था काम करते. सत्तर ते ऐंशी बालविवाह आम्ही आतापर्यंत थांबवलेले आहेत. ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावर आमची संस्था काम करते. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, ज्यांना आई वडील सांभाळत नाही, सासू सासऱ्यांना सून जावई सांभाळत नाही, आम्ही काम करतो. आरोग्याच्या प्रश्नावर काम करतो. आणि आपल्या देश आपला देश हा खूप मोठा लोकशाही प्रधान देश आहे. आपल्या जगामधल्या सगळी सगळ्यात मोठी लोकशाही ही भारतातली आहे. इथं अठरा पगड जाती, अनेक धर्म, अनेक काय म्हणतात त्या प्रत्येक धर्माची संस्कृती, कल्चर हे वेगळं असताना सगळेजण गुन्ह्या गोविंदाने नांदत असतात. प्रत्येकाला आपापल्या धर्माचं, आपापल्या संस्कृतीचं, राहण्याचं, खाण्याचं, विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला आपल्या भारतीय संविधानानं आपल्या देशात आपल्याला दिलेलं आहे. आणि ही लोक लोकशाही आपल्याला टिकवायची आहे, ती जगवायची आहे आणि आणखी मोठ्या पद्धतीनं आपल्याला ते लोकशाही प्रधान आणखी कसं होईल या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. याच्यासाठी आमची संस्था काम करते. संविधान प्रचारक म्हणून आम्ही काम करतो. आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा कार्यक्रम लोकशाही उत्सव म्हणून जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्या निमित्ताने याच्या दिवशी तुम्हा तुमचे धन्यवाद म्हणून, तुम्हाला तुमचा सत्कार म्हणून, तुमचा सन्मान म्हणून, तुमच्या कामाचं मूल्य म्हणून, तुमच्या कामाचा एक आदर म्हणून आम्ही तुम्हाला फार काही असं देत नाही, फार काही नाही, परंतु त्याच्यातून आमचं प्रेम आहे, तुमच्याबद्दलचा एक आदर आहे. जे पुरुष आहेत, महिला आहेत, त्याच्यामध्ये कुठे हे देत असताना भेदभाव होऊ नये म्हणून स्त्री पुरुष समानतेचं तत्व डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संविधानात आपल्याला दिलेलं आहे. तर पुरुष आणि स्त्री जे काही सफाई कामगार आहेत तर त्यांचा तो साडी चोळी, आता इथं धोतर घालणारे कोणी नाही येतं म्हणून आपण पॅन्टचा कपडा आणि शर्टचा कपडा, कारण कुणाचे माप आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही आयते कपडे आणू शकलो नाही. तर माजलगाव शहरातल्या बऱ्याचशा दानशूर लोकांनी आम्हाला कपड्यांची मदत केलेली आहे. जे काही दिलेले आहेत ह्या कार्यक्रम लोकांच्या वर्गणीतून आणि लोकां लोकसहभागातून आम्ही हा आयोजित केलेला आहे आणि तो तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. आता सफाई कामगार आहेत हे आपण फार खालचे याच्यातले आपल्याला समजलं जातं, सगळ्यात खालचे, बरोबर आहे की नाही? आपण तसं तर हे आहे माणूस म्हणून आपल्याला सगळ्यांना सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे.
आणि तो सन्मानाने जगण्याचा अधिकार आपल्याकडून हिरावून घेतला जाते. आपण खाली गेलो, आपलं आपल्या ड्युटी करत असताना आपलं कर्तव्य निभावलं, कचऱ्यावाली बाई आली बाई, कचऱ्यावाला आला, घंट्यावाली आला असं बोलतात आपल्याला. तर हे आपल्याकडं आपल्याला बोललं जाऊ नये. त्याच्यानंतर आपल्याला काम करत असताना फील्डवर बरेचसे अनुभव येतात, बऱ्याचशा अडचणी येतात. त्या अडचणी वरिष्ठ म्हणजे तुमचे अभिजित भाऊ असतील, संतोषदादा असतील, ओ एस असतील, हे असतील, तर त्या पातळीवरती काही प्रमाणात सोडवल्या जातात. परंतु काही हक्काधारित गोष्टी असतात जे आपले मानवी हक्क असतात, ह्युमन राईट्सच्या संदर्भाने असतात, तर ते कुठंतरी त्याचं उल्लंघन नेहमी नेहमी होत असतं, सतत होत असतं. कामाची पिळवणूक होत असते, आपल्या आपल्या कामाचा मोबदला वेळेवर मिळत नसतो, बरोबर आहे की नाही? आणि जसा पाहिजे तसा मिळत नाही. आपले आपण कंत्राटी कामगार आहोत. खरं तर आपल्या देशानं प्रत्येक नागरिकाला त्याचं कामाचं साधन उपलब्ध, एस सी एस टी समाजातले जास्त लोक असतात त्याच्यामध्ये, तु-, तुरळक एखादा असू शकतो असं मला वाटतं. बाकीचे हे एस सीचे लोक मला असं वाटतं त्याच्यामध्ये आहेत आपल्याकडे, आणि सगळीकडे पण हे चतुर्थ श्रेणीमधले लोक आहेत, बरोबर आहे का? बाकीच्या सगळ्यामध्ये ते हे बंद झाले, परंतु याच्यामध्ये ते आई असेल, वडील असेल तर त्यांच्या जागी मुलगा लागतोय, आ वारस याच्यामध्ये चालतंय, बाकीच्या नोकऱ्यामध्ये नाही. कारण ह्या ही नोकरी करत असताना इतर समाजातली लोक याच्यात येत नाहीत, आणि म्हणून मला असं वाटतं की ते वारस हक्क ह्या त्याच्यामध्ये चालू आहे. म्हणजे मी जर नोकरीला असेल आणि इथून मी राजीनामा दिला, जर काही जर झालं तर माझ्या मुलाला, माझ्या मुलीला याच्यात नोकरी लागते, कारण हे काम निकृष्ट दर्जाचं समजलं जातंय. म्हणून इथं वरच्या जे काही समाजातले लोक आहेत ते इथं येत नाहीत कामाला, बरोबर आहे की नाही? मग अशा पद्धतीनं हे, हे जे काही डिस्क्रिमिनेशन आहे, हा भेदभाव आहे, तर ते पण आपल्याकडे कुठेतरी आपल्याला कमी करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे आणि या दृष्टिकोनातूनच आम्ही आमची संस्था तुमच्यासोबत काम करते. तुम्हाला इथून पुढे भविष्यामध्ये ज्या काही अडचणी येतील किंवा आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे, कुठं शहरातले गल्लीबोळातले काही काम असतील, नगरसेवक काम करत नाहीत, काही काही जे गोष्टी असतील तर, कारण त्यांनी त्यांचे काम व्यवस्थित केलं तर आपल्यावरचा भार कमी होतोय, बरोबर की नाही? वार्ड सभा असतील, काही असतील, ते व्यवस्थित काही झालं त्या त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला काम करता येईल. तुमचं तुम्हाला कायम करण्यासाठी प्रशासन काय करतंय याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करता येईल. तुमचं तुमचं काय म्हणतात ना, तुमचे व्यसन कुठल्या तरी गुत्तेदाराच्या हातात असते, नाही की नाही? आता काही लोकांचं असं म्हणणं असतं की बा आमचा अर्धा रोजगार देतच नाही, तर आम्ही आयतवारी पण झाड येतो पण आम्हाला देतच नाही, तर दुपारचंच असते, दुपारपासून देत नाही तर. आणि खरं तर रविवारचा बाजार असतो, बाजारचा प्रचंड कचरा असतोय, ते दुसऱ्या दिवशी आपल्याला जास्तीचा उचलावं लागतो. म्हणून आपल्यावर आपण आम्ही गुत्तेदारासोबत म्हणा किंवा प्रशासनासोबत या मुद्द्यावर सुद्धा आम्ही तुमच्यासोबत राहू की तुम्हाला भविष्यात रविवारची सुट्टी जरी घेतली तुम्ही तरी तुम्हाला तुमचा पगार मिळाला जावा याच्यासाठीच आणि याच्यासाठी आम्ही भविष्यामध्ये तुमच्यासोबत काम करणार आहोत. तुम्हाला आणखी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या तालुक्यातले जे वैद्यकीय रुग्णालय जे आहे ग्रामीण, तिथले प्रशांत काळे, डॉक्टर प्रशांत काळे सर आहेत, तर ते तुम्ही काम करत असताना, माझं प्रस्ताविक संपत असताना मी त्यांना विनंती करते की डॉक्टर प्रशांत काळे सर जे आहेत तर त्यांनी तुम्हाला आरोग्याच्या ज्या समस्या उद्भवतात किंवा काय काळजी घेतली पाहिजे आपण सफाई करत असताना आणि त्याच्या बाबतीत काही योजना वगैरे असेल, काही विमा असेल, तर त्याच्यानंतर तुम्ही इथं काम करता तर तुम्हाला तात्काळ सुविधा कशी मिळू शकते या बाबतीत तुम्हाला ते मार्गदर्शन करतील. Thank you.